कुस्ती.
सर्व पैलवानी लक्षात घ्या, आपले सर्टिफिकेट बाकी आहे ते इथं घेऊन जायचे. सर्टिफिकेट आहे तुमचे, तुमचे नाव आणि हे टाकून सर्टिफिकेट घेऊन जायचे.
हा जरा आमले साहेब, आता कुस्ती लय चांगल्या आखाड्यावरती लागलेल्या.
नक्कीच.
पांढरी रांग परिधान केलेला साई कदम, हनुमान कुस्ती संकुल सानपाडा, संदीप देवींचा पट्टा, सुशांत रेपाळे कळंबोली ही कुस्ती लागलेली आहे.
चला दादांना
आखाड्यावरती महाराष्ट्र पोलीस शंकर निरळे, महाराष्ट्र पोलीस सचिन भाऊ पाटील पोरे, महाराष्ट्र पोलीस मनोज गोसावी नवी मुंबई. आतून पुढे जायचं आहे. तिघांचं मैदान स्वागत करतंय. महिला कुस्तीकर संसू शर्मा सानपाडा, ईश्वरी गळवे कळंबोली, उषा मारे सानपाडा, रुक्मिणी राऊत कळंबोली. आत या. बा, तुझा नंबर मिळून किती आहे? किती आहे नंबर? सुजल चिकादे सानपाडा, अथर्व वाघमोडे घाट कोपर. धनराज दादा, पंच कोण देत आहे? सुरेश शेवाळे आत या. सुरेश शेवाळे आत या. मैदानासाठी संजय पाटील, ज्याने स्वतःचा एक चिरंजीव घरात तयार केलेला आहे.
झाली की.
बापरे, टाळी वाजवा जरा, टाळी वाजवून स्वागत करा.
खूप छान अशी कुस्ती चालू आहे. विजेता पैलवान जरा मैदानामध्ये फिरवा. हलगीवाले हलगी.